हा, बारा वरीस ना उपास जरा तिने लक्ष्मी माता ना. हा, काय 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 खे करस. हा, आई फडलया ते फडलया तुला आवडस ते मग जे भेटी ते लईन पडी ना ती. हं, मार्गशीर्ष महिना गुरुवार जरा तू जशी काय मला पडा उपकार कराय नी जरा ते चांगलं आहे देवधर्म न करत आहे, पण तुम्हाला ते अर्धा मधा राबाडी राहिनी ना वय.
बस करा माय, म्हणा उपास पारान दिनच तुम्ही ना अशा काय बी बोला ना हाऊस मोस भेटत बरं माले. मला काही पटत नाही बी नाही तुम्ही काय बी जाडा मोठा टेम्पा ठेवत असते. हा, आपण काय म्हणू, तुम्ही त्यांनी बोला नाही हाऊस भेटतस कितली बी, मग उपास दिन नका तरी बोला अशी.
आवे तू नारी उपास जरा असणी मला माहिती शे का धरत बसनी मग तू. आवय आपला मन्ना भाव राव देव म्हणतो इथलं न्याय करो माणूस देव धरम ना काय मग इथलं थोडी ऐ करणं पडस का बरं.
हा माय पहिला गुरुवारले ते काय गाव जायलो तुम्ही. हा गुरुवारले गोर पाट मांडी देस म्हणतो तसे मागला गुरुवारले पा पाट मांडी गई तू, पण कशी घर नाही वत वाशी वत फक्त. मग या गुरुवारले शे मा ते काय ना म्हणते मग करलेस ना बाई. हा मग शे का नाही बरं तेच ना मग. आणि मोठं भेज आहे ना कशी रास माहिती शे का तुमले माहित नाही होणार ते बाकी ना. हा
काय राह सांग ना मग उपास अर्ध काय राह सांगशी. हा
नाही हो अण्णा, ओ अण्णा, आणि तिथे ध्यान द्या हो तुम्ही. मी काय सांगे राहिनो त्यांकडे ते ध्यान द्या. हा म्हणताय तुम्ही आंडर उनी का ती. हा आज ना उपास बता मग घर ना म्हणते मग तिथे रांगोळी रोंगोळी पाळी पुडी कडस कुडस मांडी मुंडी पहिले पहिले तयारी मा राहो ना. मग आईस ते तिले बजेट नाही शे आतो तो घरे डोकट फिरसती कोणा घर कशी करो कोणा घर कशी करो आपला आपलं नमन जशी होणार तशी साधन सिंपल करीले होत ना, पण टायाच बसच तिले.
नाही रे भाऊ नाही पत्ता नाही शेती बहीण ना येते ते सांगतो नाही का बरं मी, पण ती उनी नाही आज माणूस थोडे काय करी बरं तुम्ही न सांगा. मग वही कोडे आजूबाजूला घर जाईल तुम्ही तिथं आम्हा घाबरा लागजास भाऊ. बाई साका मी बाय आज करते ना दग तुम्ही आकानी कितली तयारी वही राहिनी दणके बास. मग तयारीले तयारी कोणी मी असते मग आवाज नाही. हा उपास जरच पण बेकार काम राहत नव्हत्या चव सतराई तशीच लागस ना मग लक्ष्मी माता न गोन कडक नेम राहतस. मग बिचारी ना उपास भले साधा सिंपल पण अशी मन तेंज कर ना लक्ष्मी माता कोणती बी मननी पुरात कमी पुरी करतेस बरं का. हा मार्ग शिक ना गुरुवार शेतस या चार मग पोती मार्केटला निघस न तुम्ही अक्का सांगाशी काय रास आहे उपास जरा ना बरं. हा
गंधराज जी माय गंधराज. एक बिचारी बाई ना बटो इष्ट पहिला जन्म मा बटो इष्टन बारदान गरीबनी करून ती. हा ते नाही पैसा वाला करून ती बिचारी पहिले, आणि तिनं काय वाईट कर्म होतीन ते लगेच पुल्ला जन्म मा पुरी अशी गरीब उनी गरीब लगत श्रीमंत वहिनी ती. तिनं मला काहीतरी वत खरी तिला की तिला वापस भेटी घेते अशी. मला बी बाकी नाही आठवणी राही ना, मी ना पुरा आठवणं का तरी सांगतो तुमले न म्हणते म्हण बरं. मला ना बाकी नाही यात पडी जायला शी बरं ती भारी कहाणी शे बरं मग ती दगासारखी आणि ऐकासारखी कहाणी शे म्हणता लक्ष्मी माताना मार्ग शिकना उपासनी. ते ती बाईने उपास धरात ते अशी कशी तिला फळ भेटणं म्हणतो. हा तिने म्हणणी सगळी इच्छा मग सगळं काय पूर्ण वेगी म्हणतो तिनं वालं कोणतंच काय अपुरं राहिना नाही बिचारीले.
मग इथले काय नाही उपास जरी राहिले तरी तुला बिचारीने का नाही माहिती पण नाही काय नाही म्हणा. वय मानते यात पडू शकस ते नाही सांगत बरं मी. हा यात पन्ना ते पन्ना पण जाऊ दे म्हणते धरले तुम्ही न म्हणते म्हण पूजा कर बरं मग. हा हा मी पहिले सांग देस आणि खि- खिचडी मस्त प्रसाद बनाय टाकीसाच.
जा मला खिचडी नाही करा मस्त भेंड्याची भाजी पोया अजून बस प्रसाद करा जाई भलेच खिचडी टाका पण आज. हा बाशी बी पडेले ना मग मना काय दिनभर उपास होता मना बी रांधा गे मनावरी सकाळ आणि उपासानंतर यादू ना माले तशी रात याद करा तू बरं पण रांधा टांगले रांधायच गे मरो मनावरी. हा हात बी परा लांबा चालत जास्त रांधाले काय खरी मला सटे.
काय बी राहण पण लवकर खावाल तीस उजी भूक लाग झाले बरं कशी बी येडी वाकडी भूक लाग झाले म्हणतं माले. हा मग काय करतीस कशी भूक लाग झाले ना माले. आणि दख मी का सांग राहणं तुले अशा अं, कितला गुरुवार आहे पाच सहा होतीन का कितला आहेत का अंदाज?
जाऊ दे अण्णा मग मी जास कधी फिरस आई भटक भवानी ग तेच ते मला समजस नाही काय समजाले मार्गच नाही शे. हा घरमा उभा पसारा सोडी जास आपण सारखं वावर माहित मी थकी यो आणि तिशे ते फिरानं काम करस. हा तिले ना बोलणार कोण नाही शे मी बी मोक्ष अशी. हा मग बोलणार आता ते समजत.
जय लक्ष्मी माता सगळं इग्न उग्न सगळं काय नीट करी टाक मा दुसरं काहीच नाही लागा लक्ष्मी माता तुना शिवाय कोणीच नाही शे म्हणा उपासे फल दे म्हणे मी इच्छा पुरी कर भोलेनाथ बाबा लक्ष्मी माता की जय.
चाल बाय मम्मी जरासा फिरी फारी येस बरं तिथला मग करतो नाही तयारी तू मग. हा तेच ना मग उकाव दड दड उकाव तिथला मा.
काजी माय अक्का हा गुरुवार होता तुम्हाला आला मग वैगे का बेटा काम. हा पूजा पत्री बटी विगई ना मग तुमनी वाली बरं विगे ना जी माय मना बी वधा बीन मला आज दिन बोरे ना फोडते भेटनोच नाही बीन. हा कोणतंच फळ भेटणं नाही म्हणतो खावाले दिनभर अशी नशीक टांगलाय नू. हा को वावर मागो मेरे कोरे निंद मेतीन भाजी खुडी गण काम कर म्हणे वावर मा. हा संध्याकाळी आते उन्हू तर बडी तयारी करी नवी साडी घाली पूजा करी माय म्हणी. हा काय करते दादा किती राज बीन मग लक्ष्मी माता न बी उपासनं आपण म्हणते करते जरा. हा ओय आजी का ओय आजी मी काय सांगी राहिनो वय तुले मला काहीच माहिती नाही या बिन मला शे ना. हा दोन रुपया ते म्हणजे ते तू तू तर आताले मला या म्हणतेच नाही म्हणतेच म्हणजे दोन रुपया देवानं आणि काय बी सांगेल का मग तू आते? मग दोन रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे बिन मग आजी ते मी दादा की ना तुम्ही दादा की ना पायच मोठ टाकसू वत्तले आकड माशाले उपास दिन काय मला बरं वाईट बोलायला राहणार तसा झिरो आहे. हा नकटे बच्चे गुच्चू बाट म्हणतो कानपट्या मा खायली शी बरं. हा दिन बरा पैसाच वैर आहे ना, पैसाच वैर आहे ना. आपण काय म्हणू, हो मरो पोऱ्यान जाते, हो मरो पोऱ्यान जाते, पोऱ्या ते तो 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 फाका आहे राय ना कितला आवी लय जातच नाही हो तुम्ही बियाले कधी बी काम धंदा लावा ना इथलं साले शेणपूजा भरायला लावा जावा ते करायला लावा जावा, लाडोबा लाडोबा रे जाय बरं तो.
तुला काय नाही आवडत आहेस तू पडसा देते बट वयले आई बट. हा लय पोऱ्या काशा होता नाही. हा मग तूच बडा गावनी शे गुन्हेगार. मग तुका साधी नाही शे म्हणतो. हा पहिल्यापासून वय लहान गरज आपला पण रास म्हणतो. तुले काय शे वर बसे नंदुरबार दिशे म्हणे. हा मग आपण काय म्हणू, पोऱ्यान जाते पोऱ्यान जाते पोऱ्यान जाते पोऱ्यान जात शे तर मग तू काय बी करस का? चालले तू बी उद्या पण करस बरं तू तुना बाजी ना उपाशे का काय शे तुला काय पडेल कोणी?
बहीण बाबा बी मालेच बोले राहणार, बडा जणे मालेच बोले राहणार. मी शे ना आज पण नाहीच तुमना जोगे राहावं म्हणते. मन म्हणे मम्मी का जाल तुम्ही आज पण गणवी घे तुमना कौतुक. मन मम्मी तुमले कितला पैसा दी जास आणि तुम्ही मला अशा वागतेस. पैसा दिस ना मम्मी तुमले ते मन कुर्ता देस ना तुम्ही मला पैसा बी देत असे बाई ना. चाल चाल मी तुला झोपी राहतो मी वाय तुला.
हा चालू का चालू का तुना आजीना म्हणा करा असे रे म्हणा दादा चाल भाऊ.
माय व अक्काने काय मजा शे बिनीतली अक्का काय इतली बिजी मॅन वेगी दादा. माय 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 कितली कमाल आहे अक्का तुमनी. मा ते अंदर लागी राहिनी बिन तुमनी शे खरं कमाल. हा माले तुमना आडो दकाळू ना ते म्हणे कती वही म्हणे ती म्हणे आणि मी शे ते मना ग लक्ष्मी माताने कथा ना पुस्तक नाही होतं ना ते लेवाले जाय ना तुम्ही कथा वासांग कुर्ता. हम्म तुम्ही शे ते मला नाराज बोलते साची अक्का, नाराज बोलते साची बाई. मी काय बटो आहे का लेवाला का ठेका लेले का बिन तुमना वाला? हा तुम्ही शे ते तोंड सोडी सोडी तोंड सोडी सोडी बोला ना हाऊस मोस फेटीस माणूस कितला तरी सेंग करी जी माय. हा ओ बिन दादा का जास्त बोलणं नाही बरं बिन तू ना माणूस ले तू माणूस पहिल्या पहिल्या दुनिया पण समजी उमजी तिथं. हा मी काय करतो बरं ताटे? हा तू माणूस आहे ना गणायशी म्हणतो कोणले वाटच नाही. हा मला कांदे काय सांगे म्हणे तिला दखनच पडावशी म्हणे, अशीच करणं पडावशी आणि तशीच करणं पडावशी म्हणे. मग आपण काय जे राहिलं ते सांगा ना बिन म्हणे म्हणे काय खोटं थोडी ना सांग. हा, मोठे बी जाय ते मग उपास होता भाऊ म्हणतो वही म्हणतो कुठे जाईल मग अशी तशी चांगलं सांगा ना म्हणे. म्हणे कुठे काय वाईट सांगा बरं, काय नाही बिन चांगला जपना काय आता पारख नाही राहिले बिन बाईसले दादा बे कोणीच कोण कुठ राहील नाही शे आता सध्या. हा, उजी बाया बी आहे करते दादा ते आपण काय म्हणू हो मरो मरू दे मरो काय करो मरो अशी तशी चालू देव आपण बाईसले शे ना उजी आई वर दिसायला लाग जायले आते जाऊ द्या बिन तसं सोडी द्या चाललो बिना अक्का मी. हा, जे ना ते ना मागे काय बोल भेटणार ते जाऊ द्या सोड द्या तर काय करतोस मा ते मला बोल खाणार देईन तर बस बाय बस बी काय करणार लटकी जास काय नाही माहिती नाही बस करले. बघा मंडळी, व्हिडिओले लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करत जा बरं का, तरच तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओ दाखवा भेटतील ना, फनी व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ. तोपर्यंत टाटा बाय बाय.